ते सर्वांना Ravina`Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज भाजी काय बनवू, भाजी काय बनवू, तर आता वांग्या बटाट्याची रस्सा भाजी बनवते. इकडं तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता जिरं मोहरी घालून घेते, कांदा घालून घेते. कांदा आता भाजलेला आहे, तर मी त्याच्यामध्ये हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे आणि टोमॅटो घालून घेते. तर थोडंसं मी कांदा लसूण कांदा खोबऱ्याचं वाटण वाटलेलं घालून घेते आणि मीठ घालून घेते चवीनुसार. ते बघा तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते. हे बघा तेल सुटलेलं आहे, तेल सुटेस्तोवर परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये किचन किंग मसाला घालून घेते. वांगा आणि batata, हे बघा आपली भाजी तयार झाली. हे बघा रस्सा भाजी झटपट. कांदा खोबरं अद्रक लसूणचं वाटण होतं ते घातलेलं आहे मी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा, कमेंट्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.